नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी चाललो आहे माझ्या मावशीचे मिस्टर म्हणजे आमचे मामा दिलीप ठाकूर यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त. तर मी आता चाललेलो आहे त्यांच्या गावाला नवीवाडीमध्ये आणि तिथे गेल्यानंतर आपण सर्व बड्डे सेलिब्रेट करणार आहोत. तर सगळे तुम्हाला ह्यामध्ये व्हिडिओ बघायला मिळेल.
माझ्या दिलीप ठाकराच्या, दिलीप ठाकराच्या बड्डेला तुम्ही यावो या, निघालो तुम्ही यावो या, निघालो तुम्ही यावो या. निरंक बाबांच्या शब्दाला तुम्ही यावो या, साईबाबांच्या शब्दाला तुम्ही यावो या. या या सगळे या.
देवा माईक घेऊ. हे देवा.
2 hours later.
हे प्रभू दे वरदान. Happy birthday to you papa, happy birthday to you आजी, happy birthday to you, happy birthday to you. फुलाचे फुललेले असेच राहू दे, कोमेजून कोणाला हाच प्रभू करते. या फुलाच्या वासाने सुगंध होईल जग सारे, या फुलाच्या वासाने सुगंध होईल जग सारे. माझी इच्छा असे मान, हे प्रभू दे वरदान. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. तुम्हाला लाभावे लाभावे दीर्घायू, तुम्हाला लाभावे लाभावे दीर्घायू. आओ दीपजी, happy birthday to you. तुम्हाला लाभावे लाभावे दीर्घायू, तुम्हाला लाभावे नांदावे दीर्घायू. आओ काशीबाईजी, happy birthday to you. आओ काशीबाईजी, happy birthday to you. वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दर वर्षाला. वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दर वर्षाला. आम्ही येऊनी कौतुक तुमचे करू. आम्ही येऊनी कौतुक तुमचे करू. आओ दिलीपजी, happy birthday to you. आओ दिलीपजी, happy birthday to you. आओ काशीबाईजी, happy birthday to you. बाईजी, happy birthday to you.
Hello, hello, hello,
आवाज कर.
आहे 50वा वर्ष, आम्हाला 60 वर्ष, त्यांना 50वा वर्ष आणि आज त्यांचा बर्थडे साजरा होत आहे आणि आपला काशीबत जमलेला आहे. कुठून कुठून लोक आलेले असतील त्याच्याबद्दल वाद नाही. आणि त्यांचा चिरंजीव कोण आहे, त्याचं नाव काय रे? हा, ते पण मांडीवर बसलेले आहेत आणि त्यांचा आता सुरुवात होत आहे. तर चला, आपले बायडो, आपले बायडो, हो, चला सुरुवात करा. हॅलो, चला आता आरतीला सुरुवात होत आहे आणि आपली बरोबर सुरुवात होत आहे त्यांची. आणि आता केकाचा टायमिंग झालेला आहे. त्याला त्यांच्या आई माऊली, त्यांचे चिरंजीव बसलेले आहेत आणि लय चांगली आनंदाची गोष्ट आहे.
मस्त बोलतात ते, छान आहे. व्हिडिओ जाम चालेल माझी.
हा ठाकूर कंपनी म्हणजे जबरदस्त, आमचा देव्या काय, आमचा कोण काय, सगळे जबरदस्त कार्यकर्ते आहेत. नाही, मी एक नंबरमध्ये माझा चेला दिलीप ठाकूर, मी त्याला शिकवले असताना बघा तुम्ही कुठं पण तो कधी पण वाजवतो, धर्माधिकारीचं नाव सांगतो तो. चला या.
चला या या सगळे या. निघालो निघालो.